एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर, एस एस न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
उल्हासनगर पाच वनवारी निवासात अष्टमी निमित्ताने माजी नगरसेवक किशोर वनवारी यांच्या वतीने मोफत आरोग्य शिबिर व महाप्रसादाचा भंडारा ठेवण्यात आला. कोरोनानंतर दोन वर्षांनी सर्व सण उत्सव मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा करायला मिळत आहे. सध्या सर्वत्र नवरात्र उत्सवाची धूमधाम आहे. भारतातील अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा उत्सव म्हणून याकडे पाहिले जाते. नवरात्र उत्सव हा सण दुर्गादेवीला समर्पित केला जातो. किशोर वनवारी हे वर्षातून दोन वेळा नवरात्र उत्सव साजरा करतात. यातील एक वसंत नवरात्र आणि दुसरी म्हणजे शारदीय नवरात्र. या निमित्ताने एक हात मदतीचा म्हणून गरिबांना अन्नदान, मोफत आरोग्य शिबिर, लहान मुलींना वस्तू वाटप करून ते मदत करत असतात. अष्टमी नवरात्रोत्सव मोठ्या भक्तीने, श्रद्धेने आणि आनंदाने हा उत्सव साजरा केला जातो. तसेच यावेळेस आमदार, समाजसेवक, नगरसेवक, महापौर, कार्यकर्ते, अधिकारी इत्यादी मान्यवरांनी हजेरी लावली.
और ये बहुत ही सज्जन इंसान है और सामाजिक कार्यकर्ता है और यहाँ पर अच्छे बहुत ही हर साल की तरह माता रानी की अष्टमी मनाते हैं और हर साल की तरह एक से बढ़कर एक कलाकार यहाँ पर बुलाते हैं। तो इस साल मुझे भी बुलाया है, तो धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। तो दोस्तों, मैं यहाँ पर आया हूँ आप लोगों के मनोरंजन के लिए। तो सबसे पहले तो बोलते हैं अम्बे मात की।
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.